भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त घर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन, समाज कल्याण, नागपूर यांच्या वतीने संविधान चित्ररथाचे आगमन Kanhan कांद्री येथे झाले. हा उपक्रम सामाजिक न्याय विभाग सहाय्यक आयुक्त सुकेशनी तेलगोटे यांच्या मार्गदर्शनाखाली समाज कल्याण विभागाने आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रामुख्याने रामटेक विधानसभा भाजपा विस्तारक मनोज चवरे, भाजपा जिल्हा महामंत्री रिंकेश चवरे, भाजपा तालुका उपाध्यक्ष शिवाजी चकोले, भाजपा कांद्री शहर अध्यक्ष गुरुदेव चकोले, कृष्णदास गजभिये, समाज कल्याण विभागाचे राजेश राठोड, हरिश्चंद्र ठाकरे, संजय कुमार शिंदे, स्वप्निल बनसोडे, चंदा वैद्य, संतोष मधुमटके, संदीप कापसे, ज्ञानेश्वर वैद्य, शिवदास ठाकरे, कैलास आकरे, श्याम मस्के, बेबीनंदा लिंगायत, पंकज मस्के, सोनू मधुमटके, विधीलाल डहारे, क्रीष्णा वरखडे, दीपा साकोरे, प्रवीण आकरे, जगदीश आकरे प्रामुख्याने उपस्थित होते.